नमस्कार मित्रांनो, लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं, आता हिऱ्यांच्या मुकादमांना भेटण्यासाठी कला ही त्यांच्या ऑफिसमध्ये आलेली असते. तर आता त्या ऑफिसमध्ये काम करत असणारे कर्मचारी पाणी घेण्यासाठी आलेले असतात. त्याचवेळी ते कलाला पाहतात आणि विचारतात, मॅडम तुमचं काही काम होतं का? तर कला म्हणते की हो, हिऱ्यांचे मुकादम त्यांचंच हे ऑफिस आहे ना, मला त्यांना भेटायचं आहे. तर ते म्हणू लागतात, नाही मॅडम, तुम्ही आता नाही भेटू शकत, कारण सर 4-5 दिवसांसाठी बाहेर गेले आहेत. कला म्हणते, परंतु त्यांचा फोन तरी लागायला हवा, मी फोन करण्याचा प्रयत्न करत आहे तर त्यांचा फोनही लागत नाही. तर ते म्हणतात की हो, त्यांचा फोन नाही लागू शकत, कारण त्यांचा फोनही बंद आहे आणि ते महत्त्वाच्या कामासाठी गेले आहेत. सर कधी येतील हेही मी नाही सांगू शकत. कला त्यांना विचारते, परंतु तुमच्याजवळ दुसरा एखादा नंबर आहे का? तर ते नकार देतात. तर कला म्हणते, बरं ठीक आहे. कला म्हणते, मी त्यांचं केबिन पाहू शकते का? तर ते म्हणतात की हो, तुम्ही त्यांचं केबिन पाहू शकता. आता कला त्यांचं केबिन पाहते आणि म्हणू लागते, सध्या सीझन चालू आहे आणि अशा सीझनच्या वेळी अचानक व्यक्ती कुठे जाऊ शकतो, काहीतरी नक्कीच गडबड आहे. आणि त्याचवेळी आता कलाला एका व्यक्तीने पाहिलेलं असतं आणि म्हणूनच ते तिथून लपून निघून जातात. तर आता जे कर्मचारी कलाला भेटलेले असतात ते कलाला म्हणतात, मॅडम ऑफिस पाहून झालंय ना, तुम्ही येऊ शकता. तर दुसरीकडे पाहायला मिळतं, आता अनामिका सोहमला बाजूला घेऊन येते आणि म्हणते, सोहम अरे तू काहीच करू शकत नाहीयेस का? अरे इथे पाहतोयस ना, माझे घरचे आबांना धीर देण्यासाठी आले आहेत. माझा भाऊ तुझ्या बाबांसोबत अद्वैतला सोडवण्यासाठी प्रयत्न करण्यासाठी गेला आहे आणि तू मात्र इथे काहीच करत नाहीयेस का? खरंच तू चांदेकरांचा शेंडेफळ आहेस आणि खरंच तू शेंडेफळासारखाच वागत आहेस. सोहम म्हणतो, अगं अनामिका तू असं का बोलतेस, मी आता आबांना धीरच देत होतो ना. तर अनामिका म्हणते, हो ते मी पाहिलंय ना, तू एवढंच करू शकतोस किंवा एखाद्या कोपऱ्यात बसून असं बोलू शकतोस, कारण तू फक्त कोपऱ्यात बसून खेळणारं एक खेळणंच वाटतोयस, म्हणजे करमणूक करणारं कदाचित त्यापेक्षाही कमी, कारण ज्यावेळी खेळण्यासोबत आपण खेळत असतो त्यावेळी ते खेळणं आपली करमणूक तरी करतं, परंतु नाही, तुझ्यातून काहीच घडू शकत नाही, तू काहीच करू शकत नाही, तुला कळतंय का सोहम? आणि म्हणूनच तुझ्या अंगावर कोणीही जबाबदारी देत नाही. आता या दोघांचं बोलणं रोहिणी आत्या ऐकत असतात. सोहमचा पडलेला चेहरा आणि अनामिकाचे हावभाव यावरून रोहिणी आत्यांच्या लक्षात येतं की अनामिका नक्कीच सोहमला काहीतरी बोलली असावी. तर अनामिका पुढे सोहमला म्हणते, सोहम तू एक काम करशील का? तू स्वतःच्या हाताने जेवू तरी शकशील ना, की त्यासाठी आई आणि बायकोच लागेल? सोहम मात्र काहीच बोलत नाही. तर अनामिका म्हणते, एक काम तुझ्या हातून नीट होऊ शकतं, पेंटिंगचं. तू एक काम कर, आता पेंटिंग करायला बस, म्हणजे असं पेंटिंग काढ की ज्यामध्ये अद्वैत दादा तुरुंगामध्ये आहे, तुरुंगाच्या अशा त्या सळ्या वगैरे अगदी हुबेहूब काढू शकतोस. आणि हो, अद्वैत दादा ओरडतोय मला वाचवा, या सगळ्यातून सोडवा. तर दुसऱ्या बाकावर कलावहिनी बसलेली आहे आणि कलावहिनी खूप रडत आहे. सरोज मॅडम, पोलीस सर्वच जण तिथे आहेत. असं काढू शकतोस का?
की हे जास्तीच होतंय? सोहम मात्र काहीच बोलत नाही. आता अनामिकाच्या या बोलण्यावर रोहिणी आत्या मनातच म्हणतात, नक्कीच अनामिका याला काहीतरी बोलली असावी, परंतु या सगळ्यांकडे मी नंतर पाहते. अगोदर अद्वैतचा विषय बाजूला करते आणि मग सोहमकडे मोर्चा वळवते. असाच एका एकाचा काटा काढावा लागेल, तरच कुठेतरी या घरामध्ये माझा आणि माझ्या मुलाचा निभाव लागू शकतो. रोहिणी आत्या पुढचा प्लॅन तयार करत असतात. तर दुसरीकडे सर्वच जण आता कोर्टात जायला निघालेले असतात. सर्वच जण कोर्टात येतात. तर त्याचवेळी जज साहेब येतात. आता अद्वैतला सुद्धा कोर्टात आणलं जातं. अद्वैतची ती अवस्था पाहून सर्वांनाच खूप वाईट वाटत असतं. तर जज साहेब आता कौस्तुभ सारडा यांच्या वकिलांना म्हणू लागतात, तुम्ही तुमचं ओपनिंग स्टेटमेंटला सुरुवात करू शकता. वकील साहेब म्हणू लागतात, कौस्तुभ सारडा हे एक नामांकित व्यक्तिमत्व. त्यांनी विश्वासाने अद्वैत चांदेकर यांच्याकडे दागिन्यांची ऑर्डर दिली होती, परंतु अद्वैत चांदेकर यांनी त्यांची फसवणूक केली आहे. ही साधीसुधी फसवणूक नाही, तर हा सगळा काही प्लॅन आहे. अद्वैत चांदेकर यांनी फक्त कौस्तुभ सारडा यांचीच फसवणूक केली नाही आहे, तर संपूर्ण समाजाची फसवणूक केली आहे. कौस्तुभ सारडा यांच्या एकुलत्या एका मुलीचं लग्न, आपल्या मुलीचं लग्न थाटात व्हावं, तिला स्त्रीधन देता यावं यासाठी त्यांनी अद्वैत चांदेकर यांच्याकडे ऑर्डर दिली होती. परंतु अद्वैत चांदेकर यांनी त्यांची एवढी मोठी फसवणूक केली आहे, वैयक्तिक, मानसिक आणि आर्थिक फसवणूक आहे आणि यामुळेच त्यांना आज कोर्टामध्ये ही केस द्यावी लागली. अद्वैत चांदेकर यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल करावा लागला. अद्वैत चांदेकर यांनी हजाराचा नाही, लाखोंचा नाही, तर करोडोचं नुकसान केलं आहे. म्हणतात ना, नाव मोठं आणि लक्षण खोटं, तीच अवस्था अद्वैत चांदेकर यांची आहे. चांदेकर ज्वेलर्स अशी जर फसवणूक करत असतील तर या अगोदरसुद्धा कित्येक लोकांची त्यांनी फसवणूक केली असावी याचा कोर्टाने विचार करावा. आता मात्र सर्वांनाच धक्का बसतो. तर पुढे वकीलसाहेब म्हणू लागतात, म्हणूनच माझी कोर्टाकडे विनंती आहे की अद्वैत चांदेकर यांना जास्तीत जास्त शिक्षा व्हावी आणि त्या शिक्षा होण्यासाठी कोर्टाने विचार करावा. पुढे वकीलसाहेब म्हणतात की माझं ओपनिंग स्टेटमेंट मी इथेच थांबवत आहे. तर त्यानंतर आता वकील साहेब अद्वैत चांदेकर यांचे वकील म्हणजेच अर्जुन सुभेदार यांना बोलायला सांगतात. तर अर्जुन आपलं स्टेटमेंट मानत म्हणतो, अद्वैत चांदेकर ही एक प्रतिष्ठित व्यक्ती, खरं तर सारडा ही सुद्धा एक प्रतिष्ठित व्यक्ती आहे. कौस्तुभ सारडा यांची जी फसवणूक झाली आहे ही घटना खरंच गंभीर आहे, परंतु अद्वैत चांदेकर ही फसवणूक करणे शक्यच नाही. अलीकडेच त्यांना येणाऱ्या युवा पिढीचा उगवता तारा म्हणून पुरस्कार प्राप्त झाला आहे, त्यांचा सन्मान करण्यात गेला. अद्वैत चांदेकर गेली कित्येक वर्ष या क्षेत्रामध्ये काम करत आहेत आणि अशी व्यक्ती एखाद्या अशा प्रतिष्ठित व्यक्तीची फसवणूक करणं शक्यच नाही. आता जजसाहेब विचार करू लागतात. तर दुसरीकडे पाहायला मिळतं, कलाचा लक्ष जातो तर एक व्यक्ती तिथे लपून असते. आता त्या दरवाजाच्या मागे कोणीतरी आहे हे कलाच्या लक्षात येतं. तर ती लपलेली व्यक्ती मनाशीच म्हणते, ही तर कला आहे, परंतु अलीकडेच हिचं लग्न अद्वैत चांदेकर यांच्याशी झालं आहे. याचाच अर्थ आता जे प्रकरण गाजत आहे त्याबद्दलच ही चौकशी करायला आली असावी.
परंतु मी जर तिच्या समोर गेलो तर ती मला प्रश्न विचारेल, मला भांडावून सोडेल. नाही, मला तिच्यासमोर जाणं योग्यच नाही आणि म्हणूनच ते लपून असतात. कला विचार करत म्हणते, या मागे कोणीतरी व्यक्ती लपून आहे आणि ती माझ्यावर लक्ष ठेवून आहे. त्याचवेळी जे कर्मचारी कलाला भेटलेले असतात ते येत म्हणतात, मॅडम अहो तुम्ही अजूनपर्यंत गेला नाही आहात का? तुमचं जर काम झालं असेल तर प्लीज इथून निघा. कला म्हणते, हो मला ते समजलं आहे, मी येतेच. परंतु त्याचवेळी कलाचं लक्ष तिथे असणाऱ्या आई अंबाबाईच्या फोटोकडे जातो. तर दुसरीकडे पाहायला मिळतं, अर्जुनने कोर्टाजवळ अद्वैतची बेल व्हावी यासाठी रिक्वेस्ट केलेली असते आणि त्यासाठी तसा अर्जही दाखल केलेला असतो. अर्जुन जजसाहेबांना म्हणू लागतो, अद्वैत चांदेकर यांची बेल व्हावी यासाठी मी तुमच्याकडे अर्जही केला आहे, परंतु त्या अगोदर मला काही साक्षीदार तुमच्यासमोर सादर करायचे आहेत आणि त्यासाठी परवानगी हवी आहे. आणि त्याचवेळी कौस्तुभ सारडा यांचे वकील ऑब्जेक्शन घेत असतात, परंतु जजसाहेबांनी आता अर्जुनला साक्षीदार सादर करण्यासाठी परवानगी दिलेली असते. आता अर्जुनचे पहिली साक्षीदार असतात ते म्हणजे मिस्टर स्वामीनाथन. आता अर्जुन स्वामीनाथन यांना विचारतो, अद्वैत चांदेकर यांच्याबद्दल तुम्ही काय सांगू शकता? तर स्वामीनाथन म्हणू लागतात, चांदेकर हे कुटुंब माझ्या अगोदरपासूनच ओळखीचं, म्हणजे जरी आता माझा त्यांच्याशी बिझनेस संदर्भात ओळख असली तरीसुद्धा अद्वैत चांदेकर यांचे आजोबा म्हणजेच आबासाहेब यांचे आणि आमचे ऋणानुबंध आहेत. खरं तर अद्वैत चांदेकर यांचं काम म्हणजे अगदी परफेक्ट असतं. कामाच्या बाबतीत काही विचार करायलाच नको, कारण आत्तापर्यंत मी त्यांच्यासोबत बिझनेस केला आहे परंतु कधीच माझी फसवणूक झाली नाही. डिझाईन किंवा इतर गोष्टीचा विचार केला, मार्केटिंगचा विचार केला तर आत्तापर्यंत त्यांनी केलेल्या कामामुळे मला अनेक वेळा नफाही झाला आहे. आणि अद्वैत चांदेकर मी यांना नेहमी म्हणायचो की तुम्ही कामात अगदी परफेक्ट आहात आणि म्हणूनच मला वाटते की अद्वैत चांदेकर असं करणं शक्यच नाही. तर अर्जुन त्यांना म्हणतो, thank you sir. तर त्यानंतर आता अर्जुनचे पुढचे साक्षीदार असतात ते म्हणजे देशमुख. आता देशमुखांनासुद्धा अर्जुन तोच प्रश्न विचारतो, तर देशमुखसुद्धा आता अद्वैतच्या बाजूनेच साक्ष देतात. तर अर्जुनचे पुढचे साक्षीदार असतात वर्मा. वर्मा म्हणू लागतात, ज्यावेळी मला ही बातमी कळाली त्यावेळी धक्काच बसला, कारण अद्वैत चांदेकर ही व्यक्ती असं करणं शक्यच नाही. आता सर्वांनीच अद्वैतच्या कामाबद्दल कौतुक केलेलं असतं आणि अद्वैतच्या बाजूने साक्ष दिलेली असते. तर दुसरीकडे रोहिणी आत्या आता राहुलला म्हणू लागतात, राहुल हे सर्वच जण अद्वैतच्या बाजूने आहे आणि म्हणूनच मला वाटते की अद्वैतची बेल नक्कीच होणार. तर आता राहुल म्हणतो, नाही ते शक्यच नाही. तर दुसरीकडे अर्जुन जजसाहेबांना म्हणू लागतो, या सगळ्यावरून एवढंच सिद्ध होत आहे की अद्वैत चांदेकर हे निर्दोष आहेत. हे सगळं काही कोणीतरी मधल्यामध्ये घडवून आणलं आहे आणि म्हणूनच हे सगळं शोधण्यासाठी मला अद्वैत चांदेकर यांच्या मदतीची गरज आहे आणि त्यांची बेल मंजूर व्हावी अशी मी कोर्टाला विनंती करत आहे. तर दुसरीकडे कला ही आई अंबाबाईला हात जोडत म्हणते, आई अंबाबाई तूच मला मदत करू शकतेस. मला माहीत आहे अद्वैत निर्दोष आहे आणि हे तुलाही माहीत आहे. तू मला इथे काहीतरी संकेत देशील, देशील ना आई अंबाबाई? असं म्हणत कला ही आई अंबाबाईला प्रार्थना करू लागते आणि त्याचवेळी जे जयंत काका कलापासून लपत असतात तेच कलाच्या समोर आलेले असतात. आता कला त्यांना पाहते त्यावेळी ती त्यांना लगेच ओळखते आणि म्हणते, जयंत काका तुम्ही इथे? तर ते म्हणतात की हो, मी इथेच काम करत आहे. कला म्हणते, जयंत काका तुम्ही मला ओळखलत का? अहो तुम्ही तर आमच्या शेजारीच राहायचा आणि तुम्ही माझ्या बाबांसोबत गप्पा मारण्यासाठी यायचा. एवढंच काय तर माझ्या आईच्या हातचा चहा तुम्हाला खूप आवडायचा, विलायची चहा. तर ते म्हणतात की हो, वहिनींच्या हातचा चहा मला खरंच खूप आवडायचा. तर त्यानंतर कला म्हणते, जयंत काका परंतु तुम्ही कधीपासून इथे काम करताय? तर जयंत काका खोटं बोलत म्हणतात, अगं पोरी मी कालच कोल्हापूरमध्ये परत आलो आहे, मी बाहेरगावी होतो आणि कालपासूनच इथे जॉईंट झालो आहे. आणि त्याचवेळी आता ऑफिसचे एक कर्मचारी तिथे येतात आणि म्हणतात, जयंता अरे मला गेल्या महिन्यातील ज्याच्यासोबत आपण व्यवहार केला होता त्यांची फाईल हवी होती, तू देशील का? कारण साहेब इथे नाही आहेत ना, म्हणूनच तुझ्या परवानगीची गरज आहे. तर जयंत काका होकार देतात. तर ते पुढे म्हणतात, जयंता अरे ज्यावेळी साहेब सुट्टीवर असतात त्यावेळी तूच सिनियर आहेस इथे आणि तुझी परवानगी घेणं आम्हाला खूप महत्त्वाचं आहे, आहे ना परवानगी? तर जयंत काका होकार देतात. आता ती व्यक्ती तिथून निघून गेल्यानंतर कला म्हणते, जयंत काका या व्यक्तीच्या बोलण्यावरून असं वाटते की गेली कित्येक वर्ष तुम्ही इथे काम करत आहात, मग तुम्ही खोटं का बोललात माझ्याशी? जयंत काका तुम्हाला माहीत आहे मी इथे कशासाठी आले आहे आणि हे सर्व सत्य लपवावं यासाठीच तुम्ही लपून राहिला होता ना? जयंत काका काहीच बोलत नाहीत. कला म्हणते, जयंत काका अहो मी तर तुमच्या मित्राची मुलगी आहे आणि हो तुमचे आणि आमचे किती छान संबंध होते, तुम्ही किती मनमोकळेपणे बोलायचा. तर आता जयंत काका म्हणू लागतात, पोरी तो जमाना वेगळा होता परंतु आता तसं नाही आहे. कला म्हणते, काय झालंय जयंत काका? जयंत काका म्हणतात, या घडीला मला नोकरीची खूप गरज आहे आणि हो मी दबावाखाली आहे, त्यामुळे मी काहीच बोलू शकत नाही. कला म्हणते, जयंत काका अहो मला खरंच तुमच्या मदतीची गरज आहे, प्लीज कराल ना? जयंत काका म्हणतात, पोरी अगं परंतु माझी नोकरी. तर कला म्हणते, जयंत काका तुम्हाला माहीत आहे की तुम्ही खूप मोठी चूक करत आहात, त्याचा तुम्हाला पश्चातापही होत आहे आणि म्हणूनच त्याचं प्रायश्चित्त म्हणून माझ्यासाठी एक कराल का? तर जयंत काका म्हणतात, पोरी अगं मी तुला सत्य सांगेन पण मला भीती वाटत आहे. तर ते कलाला सत्य सांगत म्हणतात, काही दिवसापूर्वी दोन माणसं आमच्या साहेबांना भेटण्यासाठी आले होते आणि त्यांच्या बोलण्यातून असं जाणवत होतं की ते काहीतरी अफरातफरीबद्दलच बोलत आहेत. तर कला म्हणते, काय? परंतु तुम्ही हे मला अगोदर का नाही सांगितलात? तर जयंत काका म्हणतात, पोरी मी तुला म्हणाले ना, अगं जमाना बदलला आहे. तर कला म्हणते, जयंत काका तुम्ही हीच साक्ष कोर्टात द्याल का? जयंत काका विचार करू लागतात. तर येणाऱ्या पुढील भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं कौस्तुभ सारडा यांचे वकील जजसाहेबांना म्हणू लागतात, आता जी काही साक्षीदार आपल्यासमोर उभे केले गेले ते चांदेकरांच्या पैशांमुळे असतील, कारण चांदेकरांनी लाच देऊन त्यांना इथे बोलण्यासाठी भाग पाडलं असेल. असा कुठलाही ठोस पुरावा नाही की अद्वैत चांदेकर हे निर्दोष आहेत किंवा त्यांना बेल द्यावी. खरं तर अशी व्यक्ती समाजात असणं खूप चुकीचं आहे. तर आता त्यांचं बोलणं जजसाहेबांनाही पटतं. जजसाहेब म्हणू लागतात, अगदी खरं आहे, अशा व्यक्तींना बेल देणं म्हणजे समाजाचं मोठं नुकसान आहे आणि म्हणूनच. परंतु त्याचवेळी कला त्या ठिकाणी येते आणि म्हणते, थांबा, मी या सगळ्यामध्ये एक मोठा साक्षीदार तुमच्यासमोर आणला आहे. तुम्हाला या साक्षीदाराच्या बोलण्यावरून विचार तर करावाच लागेल. आता कलाने आणलेल्या साक्षीदारामुळे अद्वैतची निर्दोष सुटका होईल का किंवा अद्वैतला बेल मिळेल का? या सर्व प्रश्नांची उत्तरं पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक धन्यवाद.